हे हॅलो एव्हरीवन, मी सुकन्या तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? I hope मजेत असाल. तर गाईज, आजचा हा व्हिडिओ एक माझा Honest Review असणार आहे. उद्या जायचं आहे लातूरला, म्हणजेच मला लग्नासाठी जायचं आहे. तर तर सध्या माझी स्किन तुम्ही पाहतात, पिंपल टॅन पण झालेला आहे. तर मला इन्स्टंट ग्लो पाहिजे होता, पण मी पार्लरमध्ये कधी अगोदर कधी म्हणजे फेशियल नाही केलेलं आहे. फर्स्ट टाईम मी लग्न लग्नाच्या वेळेस फेशियल केलेलं पार्लरमध्ये, सो त्याच्यानंतर नाही केलेलं. सो गाईज, तर मला पार्लरमध्ये जायला वेळ पण नाही मिळाला. तर मी ठरवलं की घरीच मी फेशियल किट आणून स्वतः फेशियल करावं. तर मी खूप सारे म्हणजे ऑनलाईन सर्च केले फेशियल किट. सो मला मोस्ट ऑफ the आवडलं आवडलेलं फेशियल किट हे म्हणजे ममाअर्थ उबटन फेशियल किट. तरी याचे मी सगळे रिव्ह्यू पाहिले. हे सगळे रिव्ह्यू पाहिल्यानंतर याचे सगळे रिव्ह्यू खूप चांगले आलेले होते. तर मी हे तर मी हे प्रोडक्ट मागवलेलं आहे ममाअर्थ फेशियल किटचं. सो मी आता घरीच हे फेशियल किट यूज करणार आहे आणि याचा रिव्ह्यू तुम्हाला Honest Review देणार आहे. जसं की ममाअर्थ ममाअर्थ आपल्याला माहितीच आहे, हे नॅचरल नॅचरल इंग्रेडियंट्सपासून पूर्ण प्रोडक्ट्स बनवतो, जे की आपल्या स्किनसाठी काही हानिकारक नसतात. यामध्ये सहा सहा ट्यूब दिलेले आहेत आणि यावरती पूर्ण आपल्याला स्टेप वन, स्टेप टू असे किती सहा सहा स्टेप आहेत. तसंच यावरती आपल्याला म्हणजे डायरेक्शन पण दिलेले आहेत, कसं यूज करायचं काय पूर्ण सांगितलेलं आहे. तर चला गाईज, हे मी ओपन करते. समोरच मी हे काढलेलं नाही, तुमच्या समोरच हे ओपन करते. तर गाईज, यात आपल्याला हे असे प्रोडक्ट्स दिलेले आहेत, वाव, खूप छान दिलेले आहेत. यामध्ये जसं की तुम्ही पाहतात ट्यूबमध्ये दिलेलं आहे, जसं की हे ट्यूब्स आहेत आणि यामध्ये सहा first step cleansing cleansing milk, second scrub आहे, थर्ड सूदिंग जेल आहे, फोर्थ मसाज क्रीम आणि फिफ्थ आहे फेस मास्क आणि सिक्स ग्लो क्रीम. असे हे सहा स्टेप हे आपल्याला सहा ट्यूब दिलेले आहेत. तर मी हे फर्स्ट टाईम मी स्वतः घरी हे फेशियल करणार आहे आणि तुम्हाला ह्याचा Honest Review देणार आहे. तर गाईज, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर गाईज, मी थोडंसं चेहऱ्याला ओलं करून घेतलेलं आहे. तर आपली फर्स्ट स्टेप आहे क्लिन्झिंग मिल्क. आपली फर्स्ट स्टेप आहे क्लिन्झिंग मिल्क. तर यावरती आपल्याला डायरेक्शन दिलेलं आहे, मी ते वाचून पूर्ण स्टेप म्हणजे फॉलो करणार आहे. तर फर्स्ट स्टेप आहे cleansing milk ten M L. Direction for use: gently massage with cotton pad to remove dirt and makeup. तर मी अगोदर फेस वॉश केलेला आहे, तर मी आता हे क्लिन्झिंग मिल्क यूज करते आणि याने आपल्याला कमसे कम दहा पाच ते दहा मिनटं मसाज करायची. सॉरी, हे सील आहे. स्मेल खूप छान आहे आणि तुम्ही बघत आहात, दिसत आहे तुम्हाला याचं टोन पण येल्लो आणि हळदीचा आणि केसरचा दिसतोय आणि ह्याची क्वांटिटी पण भरपूर आहे. हातावरती पूर्ण लावून घेतले आणि आपल्याला याची मसाज करायची पाच ते दहा मिनिटं. फेशियलच्या स्टेप म्हणजे आपण जेव्हा फेशियल करताना जो मसाज करतो ते आपल्याला अपवर्ड साईजलाच करायची असती, असं वरती. मी हात थोडेसे ओले करून घेते क्लिन्झिंगसाठी. तर जर तुमची स्किन माझ्यासारखीच असेल ॲक्ने प्रोन, तर हे फेशियल किट खूप चांगलं असणार आहे तुमच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी पण, कारण मला खूप पिंपल्सचा प्रॉब्लेम असतो. कारण याने आपली आपली स्किन क्लिअर होते आणि जे आपले प्रॉब्लेम्स आहेत ॲक्ने, नंतर डार्क स्पॉट, सो याने पण ते हळूहळू कमी व्हायला लागतात. कारण यातील जे इंग्रेडियंट्स आहेत ते सगळे नॅचरल इंग्रेडियंट्स आहेत, जसे हळद, केसर, सो ते आपल्या स्किनसाठी खूप यूजफुल असतात. आणि याची क्वांटिटी सांगायचं तर क्वांटिटी खूप चांगली आहे. यावरती लिहिलेलं आहे सिंगल यूज म्हणून, पण याची क्वांटिटी भरपूर आहे. आपण या एका किटमध्ये दोन वेळा तर फेशियल करू शकतो. तुमच्याकडे जर कॉटन असेल तर तुम्ही कॉटननं पूर्ण पुसून घेऊ शकता किंवा पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घेऊ शकता. क्लिन्झिंग मिल्कचं काम असतं आपल्या चेहऱ्यामधील डर्ट काढणं. फक्त हे लक्षात ठेवायचं की आपण म जे मसाज करायलो फेशियलची ते फक्त आपलं वरच्या साईडला, अप्पर साईडला करायची. सो मी आता चेहरा धुवून आलेली आहे, कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. सेकंड स्टेप आहे स्क्रब, फेस स्क्रब. याचा आपण डायरेक्शन बघून घेऊ.
डायरेक्शन दिलेलं आहे, massage the scrub on your face and neck for two three minutes, rinse off and pat dry. Okay, तर आपल्याला स्क्रबनं फक्त दोन ते तीन मिनिट मसाज करायचा आहे आणि पाण्यानं धुवायचा, धुवून चेहरा कोरडा करून घ्यायचा आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे मी, इतकं सफिशियंट आहे चेहऱ्यासाठी. ओके, स्क्रब माझं ओव्हरऑल पूर्ण चेहऱ्यावरती लावून घेतला आहे मी. फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिट मसाज करायचा आहे. आणि तुम्हाला स्क्रबचं माहितीच असेल, स्क्रब आपल्या स्किनला, आपल्या स्किनमधील जे व्हाईट हेड्स आहेत, बॅ ब्लॅक हेड्स आहेत, तो रिमूव्ह करतो, ते निघण्यास मदत करतो. स्क्रब खूप चांगला आहे, खूप हार्श नाही आहे, सॉफ्टच आहे फील. असं दुसरे स्क्रब असतात खूप हार्श असतात, बट नाही, हे हे खूप सॉफ्ट आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी जास्त ब्लॅक हेड, जसं की आपलं नोज, चीन, तिथे राऊंडमध्ये आपल्याला जेंटली राऊंड राऊंडमध्ये मसाज करायची, फक्त दोन ते तीन मिनिट. मी थोडासा हात ओला करून घेते, कारण ओल्या हाताने कसं आपले हात खूप जेंटली स्मूथली आपल्या स्किनवरती फिरले जातात. सो गाईस, चेहरा मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. After scrub after scrub skin खूप हायड्रेट झालेली आहे आणि खूप स्मूथ सिल्की सिल्की वाटत आहे आणि खूप असं रिलॅक्स रिलॅक्स स्किन वाटत आहे. तर आता आपली थर्ड स्टेप आहे स्किन जेल, याचं डायरेक्शन पाहू. So third step, soothing gel. Direction for use: massage the gel for one two minutes until complete absorb. Okay, तर हे जेल आपल्या स्किनमध्ये पूर्ण जिरलं पाहिजे तोपर्यंत, म्हणजेच दोन ते तीन मिनिट आपल्याला याची मसाज करायची आहे. जेल आपल्याला सफिशियंट आहे फेस अँड नेक. अगोदर सगळ्या म्हणजे मी सर्व स्किनवरती लावून घेते, नेकला पण, नंतर हे हातावरती पूर्ण घेऊन आपल्याला मसाज करायची. पूर्ण हे जेल आपल्या स्किनमध्ये जाईपर्यंत मसाज करायची.
थोड्याफार स्टेप्स मला माहिती आहेत, म्हणजे जेव्हा मी बारावीला होते तर तेव्हा आम्ही पार्लरचा कोर्स केलेला. लातूरमध्ये I T college आहे. जर तुम्ही लातूरमध्ये जे जे माझे लातूरचे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीच असेल लातूरचं I T college क्रीडा संकुलच्या जवळचं, आणि माझ्या फ्रेंड्सना तर ऑब्व्हियसली, कारण त्या पण माझ्यासोबत होत्या पार्लरच्या क्लासला. सो तेव्हा थोडंफार म्हणजे कॉलेज करत करतच आम्ही ते क्लास केलेला. सो थोड्याफार स्टेप माहिती आहेत. गाईज, तुम्ही पाहू शकता स्किनमध्ये माझ्या आत्ताच मी फक्त तीनच स्टेप पूर्ण केलेले आहेत, तर स्किन माझी आत्ताच ग्लो करते, असे एक मॅट फिनिश ग्लो आलेला आहे. सो आता जेल माझं पूर्णपणे स्किनमध्ये मुरलेलं आहे. तर आपल्याला जेल लावल्यानंतर वॉश किंवा कॉटनने पुसून नाही घ्यायचं. सो आता डायरेक्ट आपल्याला फोर्थ स्टेप करायची, मसाज क्रीम. सो डायरेक्शन आहे massage in upward upward circular motion for ten to fifty minutes. Post massage gently wipe off with a wet cloth. Okay, so आपल्या एवढी क्वांटिटी सफिशियंट आहे आपल्यासाठी, फेस आणि नेकसाठी. सो गाईज, आपल्या ह्या फेशियल किटचा मेन हिरो आहे मसाज क्रीम. याने आपल्याला पाच ते दहा मिनिट मसाज करायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर कंप्लीट दहा मिनिट मसाज करा, आणि वेळ नसेल जास्त तर कमीत कमी पाच मिनटं तरी मसाज करा, कारण फेशियलमध्ये इम्पॉर्टंट असते ते आपली मसाज, आपले आपले जे प्रोडक्ट्स आहेत ते आपल्या स्किनमध्ये आपण किती प्रमाणात मसाज करून ते आपल्या स्किनमध्ये आपण हे प्रोडक्ट सगळे जिरवतो. सो सो त्यावर आपला ग्लो डिपेंड असतो. सो त्याला पाच ते दहा मिनटं मसाज करायची आहे. मी टाईम बघत आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला सांगू का आता किती, खरं खरं सांगते, आता वाजलेले आहेत रात्रीचे एक, सॉरी बंद झाली वॉच, एक वाजलेले आहे. थोडं शो होत नाही वाटतं क्लिअरली. सो एक वाजलेला आहे आता रात्रीचा, बट हे आमच्यासाठी कॉमन आहे. आता याची सवय लागून गेली, कारण माझी जी माझी बेबी आहे ते झोपत नाही रात्रीला, कमीत कमी दोन किंवा तीन तरी वाजवतेच, ते झोपत नाही लवकर.
सो आम्हाला पण जागरण करावंच लागतं तिच्यासोबत. आणि आणि कधी पण फेशियल ना आपण रात्रीच्या टायमाला केलं पाहिजे, कारण फेशियल करून आपली आपला पूर्ण रेस्ट होतो आणि रात्रीला पूर्ण आपण जे प्रोडक्ट अप्लाय केलेले आहेत ते आपल्या मस्त स्किनमध्ये मुरतात आणि त्यामुळे आपल्या स्किनला पूर्ण जे पोषण आहे ते मिळतं आणि दुसऱ्या दिवशी मस्त ग्लो होतो येतो चेहऱ्यावरती, आपली स्किन अशी तुकतुकीत दिसायला लागती. मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण उद्या उद्या माझ्या स्किनवरती कसा ग्लो येईल, कसा कशी माझी स्किन ग्लो करेल ते बघण्यासाठी, कारण आत्ताच माझी स्किन ग्लो करायला लागली. खूप smooth shiny shiny glowing skin दिसत आहे. म्हणजे डायरेक्शन्समध्ये सांगितलेलं आहे की ओल्या कपड्याने पुसा. सो मी आता हे सो आता आपली स्टेप आहे, फिफ्थ स्टेप आहे face mask. Apply apply generous layer of face mask for fifteen minutes and wash off with water. So creamy creamy thick texture आहे याचं. आता आपल्याकडं ब्रश अवेलेबल नाही आहे, सो हातानेच मी अप्लाय करते पूर्ण. झालेला आहे माझा फेस मास्क अप्लाय करून. तर आपल्या आपल्याला आता हे पंधरा मिनटं ठेवायचं आहे सुकेपर्यंत, मग नंतर धुवून घ्यायचा. आणि हो, लवकर सुकण्यासाठी हवा वगैरे फॅनखाली बसू नका, हवा हवा करू नका, कारण जेवढ्या वेळ आपल्या स्किनवरती हा मास्क राहील तेवढा आपल्या स्किनसाठी उपयोगी आहे. म्हणजे त्याच्यातले जे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपल्या स्किनमध्ये खूप छान प्रकारे आपल्या स्किनमध्ये मुरतील. सो फ्रेंड्स, आता माझा फेस पॅक सुकलेला आहे पूर्णपणे. तसंच मी पातळ लेअर लावलेली होती, सो त्यामुळे लवकरच सुकलेला. तर आता वॉश करून येते. सो गाईज, वॉश केलेला आहे. स्किन माझी खूप स्मूथ झालेली आहे आणि स्किनला आत्ताच माझ्या एक चमक आलेली आहे. माझी स्किन अशी ग्लो करते. तर फ्रेंड्स, आता लास्ट स्टेप आहे आपली, म्हणजे सिक्स स्टेप आहे glow cream. Take the cream on your fingertips and gently massage it all over your face and neck.
आपल्या फिंगर टिप्सवरती घ्यायचं आहे आणि जेंटली मसाज करायचा आहे. सो मी अगोदर सगळी स्किनवरती लावून घेते. सो फ्रेंड्स, पूर्ण माझं आता क्रीम लावून झालेला आहे. स्किन खूप छान प्रकारे हायड्रेट झालेली आहे, स्मूथ झालेली आहे, खूप रिलॅक्स फील होते. Seriously Mamaearth ubtan face facial kit highly highly recommended आहे. इस याच्यासाठी तर थम्सअप पाहिजेच, कारण आत्ताच माझ्या स्किनला एवढं खूप छान बेनिफिट्स मिळाले आहेत. तर मी खूप एक्सायटेड आहे उद्यासाठी की माझा चेहरा उद्या किती छान दिसेल, किती तुकतुकीत आणि किती ग्लोईंग दिसेल. तर उद्याचे मी फोटोज तुम्हाला इथं पोस्ट करेन, तुम्ही तेव्हा पाहू शकता. तर overall Mamaearth ubtan facial kit is best. माझ्याकडून याला थम्सअप आहे. मी हे हंड्रेड पर्सेंट रेकमेंड करू शकते की तुम्हाला जर तुमचे पैसे आणि वेळ वाचवायचा असेल तर तर हे मस्ट ट्राय करा आणि याचा रिझल्ट पहा, कारण मी स्वतःही आता अनुभवलेला आहे. हा ऑन Honest Review तुम्हाला देते आणि हे कोणतंही पेड पार्टनरशिप वगैरे नाही आहे, हे मी पर्सनली परचेस केलेलं आहे. तर गाईज, खरंच तुम्ही हे यूज करून एकदा एकदा नक्की यूज करून पहा, तर करून पहा आणि मला नंतर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे कसं वाटलं ते. तर फ्रेंड्स, आता माझं पूर्ण फेशियल वगैरे सर्व करून झालेलं आहे. आता मस्त छान झोपी जा झोपी जायचं आणि उद्या आपली स्किन मस्त छान तुकतुकीत ग्लोईंग होणार आहे. आत्ताच माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला ग्लो दिसत असेल. तर फ्रेंड्स, तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. तर फ्रेंड्स, माझा ब्लॉग आता मी इथंच थांबवते. आता वाजलेले आहेत I think दीड वाजलेला आहे. हो हो दीड म्हणजे पावणे दोन झालेले आहेत. तर आता मी ब्लॉग इथंच थांबवते आणि हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग गाईज, भेटूयात एक अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, स्वस्त राहा, मस्त राहा, बाय.